राधा ग निघाली पाण्याला आणि डोईवर माठ पदर कमरेला.
नाही, काय नाही, काय नाही, ऑटोमॅटिक पंढरपूर पांडुरंग सगळे ऍडजस्टमेंट करून घेतो.
कसं जमतंय?
कुणी हुकत नाही, चुकत नाही, काही नाही, काही नाही.
पांडुरंगाला एवढंच विनंती करतो, मी पंचवीस वर्ष झालं वारी सारखी मै सुरू आहे. पांडुरंगाला विनंती करतो, हे कर्ज माफ करा माझ्या सरकार, बाकी काय नाही.
यशोदे तुझा काना यमुना डोही बुडाला ना.
रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे एबी मराठी न्यूज वरती. सध्या मी वाखरी या ठिकाणी आहे आणि ज्या दिंड्या आहेत त्यांचं पंढरपुरात आगमन होतंय आणि काही वारकरी महिला ज्या आहेत त्या या, या ठिकाणी मला बसलेल्या दिसत आहेत. काय पाय दुखायला लागलं? काय दुखायला लागलं?
हो ना, लय पाय दुखा लागलं माऊली.
दुखायला लागलं. तर अं, काही महिला आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कसं वाटतंय? काय नाव आहे?
सुमन आबाराव गायकवाड, पुणे.
कुठून आलं? पुण्यावरनं?
पुण्याहून आले, आळंदी ते पुणे अ, येथून आले, चालत आळंदी ते पंढरपूर.
चालत?
मी पुण्याची राहणारी आहे.
बर.
हा, पण आळंदी ते पंढरपूर वारी.
काय ह्या वयात गुडघ ही लय दुखते ती म्हणते ती.
तर पण पांडुरंगाच्या हा
परमेश्वर साथ देतो माऊली, परमेश्वर साथ देतो आम्हाला. हा,
याने काही होत नाही,
होत नाही.
काही होत नाही, त्याची कृपा आहे.
अजिबात नाही. नामाश्वरांमध्ये काय येत नाही, त्याची कृपा आहे पांडुरंग.
भाव भक्ती श्रद्धा त्याच्यावर असली ना, तो काहीच नाही, कोणाला काटा मोडू देत नाही. हा,
कसं वाटतंय आता पंढरपुरात आलाय?
एकदम आनंद वाटायला लागला.
असा आनंद वाटतो देवा भेटू का
आई वडिलाची भेट होणार आहे आता.
वाटतंय.
हा, आई वडिलाची भेट होणार आहे, मग खूप आनंद वाटून राहिला. हा
काय गाणी बिणी भजन वगैरे येते का नाही?
हा, येत आहे ना, येत आहे ना, म्हणायचं का? कान्हया रे कान्हया रे कन्हैया रे जग जेठे, कान्हया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेठे, देई भेटी एक वेळा, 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 कान्हया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेठी.
खूपच सुंदर म्हणताय की. मग हे नामस्मरण करत येत आहे म्हणून दुखत नाही?
हो, म्हणून दुखत नाही माऊली. इतकं नामस्मरण असतं की खूप छान असतं.
जिल्ह्यातली
ठीक आहे.
गेवराई तालुका.
ठीक. बर, छान म्हणताय गाणं. आणखीन काही महिला इथे बसलेल्या आहेत. काय मावशी, काय नाव आहे? तिकडे येऊ काय?
कुठनं आलाय? कुठनं आलाय? कुठनं आलाय? हम्म?
पंढरपूरला.
तुम्ही कुठनं आलाय?
आम्ही बीड येऊन आलो.
बीडवरून आलाय. ही नाकात काय घातलंय? काय असतंय ही?
मुरणी असती.
काय असतंय?
मुरणी मुरणी.
मुरणी.
हो.
छान दिसतंय की तुम्हाला.
असं आहे का? हा.
लय सुंदर दिसतंय.
बर आहे. हा.
काय भजन येतंय काय?
हा, गवळणी.
हो बर, म्हणा की मग गवळण.
खरं येत. हा गवळण. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, गोकुळच्या गळवणी बोलवा ग, दह्याचा माठ हलवा ग, गोकुळच्या गवळणी बोलवा ग, दह्याचा माठ हलवा ग, राधा ग निघाली पाण्याला, अन डोईवर माठ पदर कमरेला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला. बाजाराला जायाची मला बाई घाई, काम धंदा सुचत नाही. बाजाराला जायाची मला बाई घाई, काम धंदा सुचत नाही. राधा ग निघाली पाण्याला, अन डोईवर माठ पदर कमरेला, राधा ग निघाली पाण्याला, आणि डोईवर माठ पदर कमरेला. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा, राधा ग निघाली पाण्याला, आणि डोईवर माठ पदर कमरेला, राधा ग निघाली पाण्याला, आणि डोईवर माठ पदर कमरेला. गोपाल कृष्ण भगवान की जय, श्री संत सावता महाराज की जय.
ए, वा, एकच नंबर गाणं म्हटलंय. कसं वाटतंय पंढरपुरात आल्यावर? कसं वाटतंय?
पंढरपुरात आल्यावर छान छान वाटत, पण लयच पाय दुखतात. काय करत, लय पाय दुखतात, लय दुख याच्यात नाही का गुडघ्यात गॅप आहे, पण ह्या म्हातारीने चल बाई चल बाई, मग मी आले.
पाय दुखतात? कसं काय हो? आयोडेक्स वगैरे काय आणलं नाहीये? त्या चल म्हणल्यावर आलाय.
हा, मला बळच आणलं, पाय दुखतात.
कोण आहे त्या तुमच्या? कोण आहे त्या?
माझी मम्मी.
तुमची मम्मी आहे का हो?
हा
तुमचं गुडघं दुखते का?
दुखतेत ना.
त्यांना बी आणलंय.
असं आहे का मग? असं केलं आजीने.
बर
ही माझी जाव आहे, मी तिला आणलं.
बर.
मग आम्हाला खूपच आनंद वाटतो.
आईनं तुम्हाला आणलं, तुम्ही तुमच्या जावाला आणलं.
जावाला आणलं. हा,
पण कसं वाटतंय, ही कसा आनंद काय मिळतो वारीत?
वारीत नाही का आता विठ्ठलाला पाहिलं का मग आनंदी आनंद होतो. तवार पाय दुखतेत, हात दुखतेत, पाय दुखतेत, हात दुखतेत.
आता हे घरचं कसं चालू आहे हो? होय, सुनाई काय आल्या नाही?
मामा द्या ना सून लेक मुंबईला, मी एकटीच घरी. मामाकडे द्या ना.
मामा काय? मामा आहेत का तुमचे? का नाव आहे?
माझे मामा नाही, माझा लेक आहे.
लेक आहे. आख्या दिंडीचे म्हणजे मामा म्हणता तुम्ही.
दिंडीचे मामा आहेत, पण माझा लेक.
बर, नमस्कार. थोडं साईडला. काय नाव आहे?
रखमाजी कोकट नाव.
नाव आहे मामाच म्हणायचं.
मामात मध्ये सगळे जे आहे.
कुठं? बीड, बीड जिल्ह्यात आले.
हा, बीड जिल्ह्यात राहणार, गेवराई तालुका.
किती जण आहे? किती जण आहे?
आता तीनशे चाळीस लोक आहेत सोबत. हो.
कसं मग एवढे सगळे लोक मॅनेज करायचे एवढ्या गर्दीत कसं जमतंय?
नाही, काय नाही, काय नाही, ऑटोमॅटिक पंढरपूर पांडुरंग सगळे ऍडजस्टमेंट करून घेतो. कुणी हुकत नाही, चुकत नाही, काय नाही, काय नाही. ज्ञानबा तुकाराम माऊली माऊली विठ्ठलाचं तिकडे सगळ्याला ओढ असते विठ्ठलाची, आणि काळजी करायची जास्त काय ताण नाहीये. जे आपले पताका बघत येत ते खून बघत असते, तर खून असते ते का खून आहे आमची सगळ्या लेडीज सगळ्या वगैरे, मग छानपैकी त्या खुनाला बघून चालत येत.
कोण असते काय?
कुठलं काय ताण नाही, काय नाही, काय नाही, रिलॅक्स मस्त. खूप छान वारी झाली. आता ओढे माहेराला जायची ओढे समजायचं.
बर, ही पंढरपूर माहेर आहे.
पंढरपूर माहेर आहे. इथं आल्यानंतर जो आनंद आहे हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
काय माहेराचं कौतुक करा नाही तुम्ही. माहेराला चाललाय, माहेराचं काय कौतुक करा नाही त्यांना सांगितलं होय. बर, कसा अनुभव कसा आहे वारीत येते? थोडस पाठीमागे सरका.
चांगला आहे की अनुभव.
हम्म. किती वर्ष झालं वारी करता?
मी आलो पहिलंच वर्ष आलो मी.
पहिलंच वर्ष.
आदर्श राहून आलो.
माझं चौथं वर्ष आहे. हो.
या या पुढे या या.
आमच्या आमच्या वडिलांनी चाळीस वर्ष वारी केल्या, त्याच्यानंतर आता मी वारी करलो.
तुम्ही करता, वडिलांचा वारसा पुढे चालवताय.
हो हो.
माऊली माऊली पांडुरंगाला एवढं विनंती करतो, मी पंचवीस वर्ष झालं वारी सारखी मै सुरू आहे.
काय काय म्हणायचंय?
पांडुरंगाला विनंती करतो, हे कर्ज माफ करा माझ्या सारखं, बाकी काय नाही मला घ्यायचं.
पांडुरंगाला
लोकांचा आनंद करा ना सरे लोक आमदार खासदार काम.
सरकारला करावं लागेल की.
अरे मग सरकारला सांगा ना तुम्ही आमचं नुसतं काय उपयोग काय करा तेवढं आम्हाला तुमचं काय धन्य का तेवढं करा.
आता मत दिली तुम्ही आणि आता म्हणताय कर्जमाफी करा, कसं?
बरोबर बरं, धन्यवाद. आम्ही तेच बोलतो बा पांडुरंगाला आमच्या आनंदाने येतो, मजाने वारी करतो आणि जातो महिन्यात
काय मागणं काय आहे पांडुरंगाला? काय मागणं आहे?
पांडु
काय माग नाही, सुखी ठेवात म्हणून.
हा
किती हा?
हा, पडलाय ना पाऊस, पडलाय.
आता पाऊस तर चांगला पडलाय. या या पुढे. काय काय वाटतंय पंढरपुरात आलाय?
खूप आनंद वाटते मॅडम.
या पुढे मग.
कोण आहे महाराज? या. गवळण आहे काय? या या. या या.
या या
थोडंसं पाठी.
माग गाड्या.
अ, कृष्णाला कानाला दिष्ट कशी झाली, कृष्णाला कानाला दृष्ट कशी झाली, तापलई आली हरीला तापलई आली, तापलई आली हरीला तापलई आली. काय करावे काही कळेना, या बाळाचे काही समजेना. कृष्णाला कानाला दिष्ट कशी झाली, तापलई आली हरीला तापलई आली, तापलई आली हरीला तापलई आली. लिंब नारळ डाळिंब उतरिते, या बाळाची दृष्ट निकाली. कृष्ण महाराज की जय.
कसं वाटतंय पंढरपुरात? कसं वाटतंय?
एक- एकदम आनंदी आनंद आहे सगळा.
आनंद आहे. कुठं एवढा आनंद येतो?
हे माऊलीमुळे ऊर्जा भेटती, पांडुरंगामुळे ऊर्जा भेटती.
झेंडा घेतला पाय दुखतच नाही.
काय म्हणताय?
पताका पताका जर घेतला आम्ही, आमचे पाय पाय दुखत नाही, काही दुखत नाही, नाही घेत नाही दुखत.
दुखत नाही? कुठं एवढी ऊर्जा कुठं येते?
ही माऊलीमुळे ऊर्जा आहे.
ह्या म्हणते त्या. हो, तुमचं पाय दुखते तर?
माऊलीमुळे आली, माऊलीमुळे.
आधी त्यांच्यामुळे आली म्हणून पाय दुखते काय?
हा, ही माऊली त्यांच्यामुळे आली म्हणून पाय दुखत आहेत. मी माऊलीमुळे आलेलो आहे म्हणून माझे पाय दुखत नाही. हा हा आपण माऊलीमुळे आलोय. हा,
श्रद्धा आहे त्याच्यामुळे पाय दुखत नाही.
माऊलीने सुखासुखी ठेवा, तेच आनंद आहे आमचा. बस.
या गे या बाबा, तुमचं मागणं प- पांडुरंगापर्यंत पोहोचवते बरं का?
आनंद आहे मला. बरं, बरं, आनंद आहे.
कर्ज माफीचं मागणं पोहोचवते म्हणलं.
बरोबर, करू तुमचे एवढाच उपकार, आम्हाला आनंद आहे. मी महिन्याला हजर होतो, काम असो धाम असो, मला नाद आहे.
प्रत्येक वारीला येतं, प्रत्येक एकादशीला येतं.
प्रत्येक वारीला ह्या म- ह्या मठ ह्याच्यात आहे ब- आपल्या माऊलीच्या वाटाला मला निमी नाद आहे. घरचे आडीत आहेत पण मी आडतच नाही त्यांना. मला म्हणतो जाऊ दे मला. मग असं माऊली मावण्याला एवढंच पांडुरंगाला म्हणतो सुखी ठेवू सारे वारकरी हे दाळकरी साऱ्या आनंद होऊन तुमचा बी मस्त आनंद होऊन लाडक्या बहिणीचा पगार येऊन द्या.
एक गौळ होते मामा,
हो द्या आता गवळण मामा. हो द्या आता मामा.
एक गौळ होते मामा,
तुमच्या दिंडीत गवळणी सगळ्यांना येते ते.
मामाच गौळ होते.
यशोदे तुझा काना यमुना डोही बुडाला ना, यशोदे तुझा काना यमुना डोही बुडाला ना. खेळत होता विट्टी दांडू विट्टी बुडाली ना, खेळत होता विट्टी दांडू विट्टी बुडाली ना, बुडाली ना, बुडाली ना, बुडाली ना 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 ना, बुडाली ना, बुडाली ना, बुडाली ना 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 ना. यशोदे तुझा काना यमुना डोही बुडाला ना.
यशोदे तुझा काना यमुना डोही बुडाला ना. एका जनार्दनी पूर्ण कृपेने कृष्ण बुडाला ना. एका जनार्दनी पूर्ण कृपेने कृष्ण बुडाला ना, बुडाला ना, बुडाला ना, बुडाला ना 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 ना, बुडाला ना, बुडाला ना, बुडाला ना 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 ना. यशोदे तुझा काना यमुना डोही बुडाला ना. यशोदे तुझा काना यमुना डोही बुडाला ना. गोपाल कृष्ण भगवान की, बोल बजरंग बली की जय, पंढरीनाथ भगवान की जय.
काय मावशी नमस्कार, कुठून आला?
तुम्हाला पांडुरंगाला.
आला कुठून?
आलात कुठून? आळंदी, आळंदीवरून, आळंदीवरून.
पांडुरंगाला आला आळंदीतून. कसं वाटतं पंढरपुरात आलाय? काय भावना आहे?
छान, मस्त.
पायी आला का नाही काय?
हो. दुखताय, थोडाफार त्रास होतोय.
होय होय, जावा जावा पुढे जावा.
काय माहित.
तर अशा पद्धतीनं काही ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण घेतल्या. हा जो उत्साह होता तो अर्थातच खूप चांगल्या पद्धतीचा आपण पाहिला आणि अशाच प्रकारचे वारी संदर्भातील सर्व अपडेटसाठी पाहत रहा एबी मराठी न्यूज.